तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपल्या इकडं तर आता सात आठ दिवस झालं रोजच पाऊस आहे. लोकांचं वाड गावाला बिवाला चाललं, आता सगळी परतीचा प्रवास चालू झाला. पण मित्रांनो, आमचा वाडा आहे ना पार जूनमध्ये जातो इथनं, म्हणजे जवळजवळ पंधरा सोळा जूनला आम्ही आमचं मावळ सोडतो. आणि यंदा तर आपलं म्हणजे अकरा दहा अकरा मे पासूनच पाऊस चालू झालेला आहे. लय पाऊस पडतोय मित्रांनो. रात्री आम्ही आमची मेंढरं शेडमध्ये नेलती, पण रातचं कसं आपल्याला शूटिंग बिटिंग घ्यायला नाही जावली. पण आज जर पाऊस आला ना तर आज आम्ही आमची मेंढरं नक्कीच शेडमध्ये नेणार आहे. कारण का तर पावसाची चिखलात मेंढरं बिंढरं मित्रांनो लय बेकारी होती. मेंढरं गाडत्यात बिडत्यात, त्याकरता मेंढरं आपली मारण्याची याची शक्यता असते गारठ्यानी, आणि त्यामुळं आज शेडात मेंढरं नेणार. आणि आम्ही मेंढरं बिंढरं आज कशी चारतोय, कुठं नेतोय, आपलं दादा बी नाही. आज तुम्हाला संपूर्ण आपलं मेंढरा कुठलं वातावरण पाहिजे. दादा पाणी येत आहे काय?
पाणी पितोय बाबा, ताण लागली ती.
होय, मेंढरं गाळातच होती ना?
लय गाळात मेंढर होती, लय आरडायची म्हणून आता इकडं वर आणली का या गोडवानात.
होय, गोडवानात आणले ते मित्रांनो. पाऊस तर अख्ख्या रातभर हा, दिवसभर बिन रातभर बी मेंढरं काढली होती, त्याकरता घेऊन आलोय.
हा ना, मग काय रातच्या दोन वाजता मेंढर आणली इथं आता.
दोन वाजले ते मित्रांनो. गोडाऊन मध्ये आली आणि मटा मटा खाली बसली. कारण का तर मित्रांनो पाऊस जर असला ना तर एक मेंढरो खाली बसतच नाही मेंढरं चिखलात अख्खी रातभर. तुमचं जर दोन दिवस पाऊस असला दोन दिवस मेंढरं उभी राहत्याल, तर मेंढरं अख्खी लंगाडत्याल बिंगाडत्याल. आणि आमच्या आधीच सात आठ मेंढरं लंगडी झालेली आहेत, त्याशिवाय अख्खी मेंढरं अख्ख्या रातभर मित्रांनो उभीच होती. तर आपली ही काय काय मेंढरं बसली बघा, आत्ताच गोडाऊनमध्ये आणली आणि काय काय ते बसली. आता सगळी बसतील हळूहळू, कारण का तर जागा चांगला आहे व्हायची मवाटे. दादा कुठं आणले ते मेंढरं?
इथं आणली ते गोडवानात.
होय, किती वाजता?
आणली रातच्या दोन वाजता
होय, का आणली?
आणली. लय पाऊस, लय मिंड्या गाडायला लागल्या, आरडाईन बिरडाईन लागल्या मिंड्या, लय गाडल्या मिंड्या.
हां
त्याच्यामुळं मग पाऊस वरनं चालू खाली मिंड्या गाडायच्या आणि लय वरडायची मेर.
हां,
मग बाबा उठलो आणि मग रातच्या दोन वाजता ही काय इथं गोडवानात आणली ते.
गोडाऊनात आणले ते.
हा ना,
भाऊ काय चाललंय
काय आता आणले ते पावसामुळे मेंढर शेड मध्ये.
पावसामुळं? आणि मित्रांनो रात्रीच्या दोन वाजता आम्ही आलोयच्या आलोय, आणि आमच्यासोबत आमचं बघा कोण आले, पप्पू सुद्धा. मित्रांनो आम्ही दोन वाजता उठून मेंढरं घेऊन चाललोय, तर आमच्या बरोबर हा सुद्धा गडी आलाय मेंढरा बरोबर.
लय कुत्रं न्यानिक, असं कुत्रं परत नाही मिळायचं.
हा होय,
लय न्यानिक कुत्रं मेंढरं तिथं मेंढराचा आवाज ऐकला, मेंढरं हल्ली की कुत्रं सुद्धा तिथनं हल्लं बिराडावून.
हा बसलो होतं चांगलं तणावला.
मातळे खाली इकडं बिराडाच्या मागं बसलं होतं आणि जसा मेंढ्याचा आवाज आला असा कुत्रं सुद्धा उठून मेंढ्या बरोबर आलं.
हम्म
मेंढ्या सोडून राहत नाही का देऊ. आणि जर मेंढ्या कुठं चुकल्या त्याच्याकडून जर मेंढ्या चुकल्या तर वांखाळी उडत बसतं.
हा मग काय. हम्म
आणि जेव्हा मेंढ्या जिथं मेंढ्या दिसतील तिथं पळत येतं मात्र.
हम्म
लय कुत्रा न्यानी घेऊ असा कुत्रा नाही गावायचा कवा परत.
हा मग काय.
तर मित्रांनो आम्ही आमची मेंढरं आता ना इकडं ह्या वावरांनी आणली ते बघा. हे आपली गावाची वावर होती आणि पावसामुळे आता गावाच्या वावरांनी लवाळा बिवाळा फुटलाय. ते लवाळा बिवाळा आपली मेंढरं खात्यात, ते शेरड मस्तपैकी तणटण यांचा पाला बिला. आणि मित्रांनो वावराची वल हटली नाही मित्रांनो. मेंढरांना तर लय चिखल आणि हिकुलडी रानं निसती काळी बुंगेत, त्याकरता मेंढरांच्या पायाला चिखल निसता चिकटून राहतोय, चिकाट चिकोले. आणि त्यामुळं मेंढरांना लंगडी बिंगडी होण्याची लय शक्यता आहे. आपले दोन चार मेहरं तर लांगाय बी लागल्या ते, पण अजून बी भरपूर लंगडी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आम्ही आता मला वाटते माळाला बी जाईल एवढ्या दोन तीन दिवसात. मित्रांनो रात्री अख्ख्या रातभर पाऊस होता ना, तेव्हा हे वरचं कंपनीचं शेड आहे ना, या शेडात आम्ही आपली मेंढरं घातली होती. अख्ख्या रातभर आपली मेंढरं या शेडमध्ये बसावलेली. आणि आत्ता आपलं दादा आले ते दादा मोहरं मेंढरं बोलवा आहेत. इकडून लय गाडतंय का दादा?
लय गाडतंय बाबा, लय गाडतंय, लय पाऊस झाला रात्री,
गाडतंय ना? रात्री कवर होता पाऊस?
लय वाटोळा होता जवळजवळ दोन तीन तास.
दोन तीन तास पाऊस पडत होता मित्रांनो. आता बघा आपलं शेल बिल बांधून आले ते या, आता न्यायचे ते तिकडे चारायला.
मेंढरा
काकी आपली मागची हाणाई, मी आपलं मधली आदली सगळी मेंढरं येते ते आपली इथून. आपल्या मेंढरांना आम्ही आता आणले हो का इकडं इकडं जरा रस्त्याला दुकानं बिकान आहे, त्या दुकानांच्या पाठीमागं आणले. आणि ह्या एरीच्या कोपऱ्यावर जरा झाडं बिडं आहे मित्रांनो हो का. या बोळांडीतनं आपल्याला मेंढरं वर न्यायचे चारायला पडकात. तर आता मेंढरं हे वाईस कडाच्या तंटने बिंटनं खाते त्यांनी विहीर बघा, एवढा पाऊस पडतोय पण विहिरीचं पाणी पार तळाला गेलंय मित्रांनो. या विहिरीत एखादा अशी मित्रांनो विहिरीच्या कडेने जायचं म्हणलं ना, आपलं कोकरं करडो उडी बिडी हाणले की विहिरीत सुद्धा पडतात. लय ताप बी होतो आणि लय येळा पडलेले आहे. त्याकरता मी आलोय आता विहिरीच्या हितवायच लक्ष ठेवा का. आता ह्या कार्डाने कसं वर पाय टाकले ते असंच एखादं डायरेक्ट खाली जातं, उडी हाणाय जातं या काठाड्यावर, असं डायरेक्ट विहिरीत जातं. मित्रांनो हे दिसतंय का केवढ्या मोठ्या बिल्डिंग झाल्या ते. ह्या मोठ्याच्या मोठ्या बिल्डिंगमुळं अख्खं आपल्या मेंढरांचं रान गेलं राव, आपलं मावळ संपलं या बिल्डिंगमुळं. बघा बिल्डिंग पार त्या कडपासून तर असं बघा ऊस बी लय आहे मित्रांनो, लय मोठी बिल्डिंग झाल्या आता इकडं. आणि ह्या अशा बिल्डिंगच्या आणि कंपन्या बिंपन्या बी भरपूर झाल्या ते. त्याकरता सगळी लोकांना असं भाड्याचं याचं पैसे मिळायला लागल्यावर त्यांनी सगळं भाड्याने दिले. शेती कोणी करणारच आता. भाऊ पण आले ते आता. भाऊ मग कसं काय पाऊस पाणी
चांगला आहे पाऊस.
चांगला आहे का? किती दिवस झालं पडतंय मग?
नऊ दहा दिवस झाले.
नऊ दहा दिवस झाले पावसाने पावसाने नुसता कदोस आणलाय. कुठं गेलता मग?
काय दवाखान्यात गेलतो, जरा पाय दुखत होता ते.
पाहिले दुखतोय मित्रांनो आपल्या भाऊंचा. तर आपलं भाऊ दवाखान्यात गेलता, आत्ताच आलेले आपल्या मेंढराक. आपली मेंढरं दादांनी बोलावले ते आता ह्या खाल्ल्या पडकात. आता नुकतंच इकडं तर नुकतंच गवत फुटायला लागले. काय काय ठिकाणी ना जे रानं मित्रांनो जाळल्यात ना तिथे लय सण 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 गवत उगून येते का नाही भाऊ?
जे रानं जाळल्यात आहे तिथं लगेच गावात मोठं होतं ना, आणि इकडं असं जे जाळलं नाही तिथं
मग काय नाही होत एवढं मोठं.
हा हा हा. तर मित्रांनो रात्रीच्या दोन वाजून गेले ते आणि रात्रीच्या दोन वाजता आम्ही आपली मेंढरं गोडाऊनमध्ये आणले ते. म्हणजे आपली मेंढरं ना रात्र दिवस काल दिवसभर बी पाऊस होता आणि रात्रीचा बी पाऊस आठ साडेआठ नऊ नंतर झिमझिम चालू होता. त्यानंतर दहा अकरा नंतर थोडासा पाऊस वाढला, नंतर मेंढरं वरडायला लागली. मेंढरं वरडायला लागल्यामुळं मेंढरं गाळली. तर तुम्हाला दाखवतो आता किती टायमिंग झाला आहे ती. तर हे बघा दोन वाजून दहा मिनटं झाले ते मित्रांनो. दोन वाजून म्हणजे आम्ही रात्रीच्या दीड वाजता आमची मेंढरं वावरातनं जवळजवळ एक दीड किलोमीटर घेऊन आलोय. आपल्या मेंढरांना आता तारात नाद घालवले मित्रांनो. इथं जरा व्हायचं बॉळ आहे आणि हे लय मोठं पडा केलंय जुनं, तर या बॉळातनं घालवले आतमध्ये.
काय खातंय तेवढं
हा आपलं दादा बी थांबले ते. दादा मग कसं काय?
अरे
आपल्या दादांनी हो पावसा पाण्याचा कागद घेतलाय मित्रांनो. डोकं बिकं बांधलंय, पावसाचं गार लागते काय?
गार लागतंय आहे कागद घेतलाय आपला पावसाचा, म्हणलं काय जा काय होईल.
मित्रांनो जरा व्हायचं पावसाचं टिपकं येते ते. पावसाचं टिपकं आल्यावर आपली मेंढरं काय चढ चरत नाही. आणि इथं तार कंपाऊंडात आम्ही मेंढरं घातली होती. तार कंपाऊंडात मेंढरं घातल्या हे जरा वाईज पडवी आहे. इथं एक घर तुम्हाला दाखवलं मी, त्या घराची पडवी. आणि पडवीला मी येऊन बसले आपला मस्तपैकी. आपली मेंढरं मित्रांनो म्हणजे चरत तर नाहीच, असं टिपकं आलं ना मेंढरं चरतच नाही, मेंढरं नुसती उभी राहतात. तर मित्रांनो असं आपल्या भरपूर लोकांना, अशी कितीतरी लोक आहेत ज्यांना पाऊस आला ना लय आनंद होतो. लोकांना पाऊस आला की लय आनंद होतो, पण पाऊस आल्याने त्रास किती होतो हे फक्त आपल्या मेंढपाळ बांधवांनाच माहीत असतं. कारण का तर मित्रांनो पावसा पाण्याचं चिखल तोडवीत आपला मेंढपाळ बांधव आपली जेव्हा मेंढरं वावरात नेत नेतो ना तेव्हा पावसाचा हाल फक्त आपल्या मेंढपाळांनाच माहीत असते. त्यामुळे लोकांना पाऊस आला की आनंदच आनंद होऊन जातो, पण किती हाल होत्यात ते आमच्या मेंढपाळ लोकांना माहीत असतं. लय हाल मित्रांनो पावसाचं भरपूर हाल होत्यात. आपल्या मेंढपाळ बांधव आता थोड्या दिवसात परतीचा प्रवास करतील. तर मित्रांनो भरपूर अशा दुर्घटना बी घडतात. म्हणजे असं वाटाणे मेंढरं नेत असली ना आपली मेंढपाळ बांधव तर लोक कडेने गाड्या जोरात आणतात. आता जवळजवळ दोन चार दिवसाच्या पाठीमागची गोष्ट आहे, आमची एक शेरडी एका गाडीवाल्याने उडवली. तेव्हा काय आपण शूटिंग घेतली नाही ती, पण गाडीवाल्याने उडवली डायरेक्ट शेरडीचा खाली पायच मोडला, म्हणजे उंदीर नक्कीच्या खाली तिचा पाय मोडला. त्याकरता आता मेंढपाळ बांधव रस्त्याने प्रवास करताल. तर एक आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, एक कळकळीची विनंती असेल, आमच्या मेंढपाळ बांधवांच्या मेंढ्या मेंढ्या दिसल्या तर गाडी आपली कृपया सावकाश चालवा आणि जरा वाईच काळजी घ्या. मेंढपाळ बांधवांनी सुद्धा आपल्या काळजी घ्या जरा, कारण का तर पाऊस आता जोरात चालू झालेला आहे.
तर मित्रांनो हा आपला कोंढणपूर फाटा आणि कोंढणपूर फाट्यावरनं आता आपली मेंढरं चालली आहेत. दादा बघा मोर मागाचा कागद आहे गटुड्यात, नाही तर माणसाला काय गटुड्यात. हा आपला फाटा, फाट्यावर गाड्या अडत्यात बाबा. अशी आपल्या मेंढरांनी आणि जरा वाईस त्यांचं ट्रॅफिकच लागतंय. बघा पाठीमागून किती गाड्या आल्यात, आपलं भाऊ मागच्या आहेत. दादा मोहरन मी आपले मधले आदले हाणू लागा यांना. बघा गाड्याच गाड्या. ह्यो फाट्यावला पूल आहे मित्रांनो, पुलाखाली बी भरपूर गाड्या आहेत. गाड्यातल्या गर्दीत ना आम्ही आता बाहेर पडलोय. आपली मेंढरं आणल्या ते जरा वाईस इकडं पडकाला. आपलं दादा बघा पड्याल ढिगाऱ्या उभं राहिले ते.
हा भाई
काय
आणतो का उंबर?
उंबर तोडायचा म्हणते ते आपलं दादा. तर आता मेंढरं इथे आहेत मित्रांनो, इथे थांबले ते आणि दादा आपलं म्हणते ते हे उंबर तोडायचा का, बघू आता तोडायचा का नाही.
नाही नाही काय ते राहून दे मरू दे.
पावसाचं तोडावतेल मित्रांनो, खाणार तर नाही लय, त्यामुळं आपलं कॅन्सल झालंय आता. आपल्या मावळाला असा पाऊस येतोय ना मित्रांनो, डायरेक्ट वाड्याला बेड्याला पाणी. बघा आता वाड्याने पहिलं पाऊस झाला, वाड्याला पाणी आले की आटून जायचं. हे बघा पाणी किती साठले, म्हणजे वाड्यातनं जे पाणी पासरून जायचं ते पाणी बिनी गेलेलं आहे ना आपल्या वाड्या. बघा इतका पाऊस होतोय ना वाड्याला, याला जबरदस्त पा पाणी चाले मित्रांनो. आणि या ठिकाणी बघा आंब मित्रांनो, आता पाडबीड भरपूर लागले ते इकडं मावळाला. असं आपल्याला पाडबीड बी लय खायला गावतात. आंब्याला आंब बी लय दणकून लागले ते बघा. आंब बिंब असं पडलेलं. आता आपण आलो तर आपली मेंढरं आपल्या आधी इथं हजर झालती, त्यामुळे पडलेलं पाडबीड तर आपल्या मेंढरांनीच खाऊन घेतलं. मित्रांनो आम्ही आपली मेंढरं आणले ते बघा इकडं वाड्याच्या इकडं कसलं गावात फुटले. म्हणजे मित्रांनो सात आठ सात आठ दिवस जो पाऊस झालता ना सगळं गावात उन्हाळ्यात वाळून गेलतं. आणि उन्हाळ्यात वाळलेलं गावात आता पावसाने असलं हे गावताला मित्रांनो वाढले असती. असं म्हणजे पाणी त्याला भेटलं की सणा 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 फुटतो. आणि आ दिवाळीला आपली मेंढरं इथंच असते, हे या गावताव जवळजवळ दोन चार दिवस निघून जातात. आणि आज पुन्हा आम्ही या गावताव मेंढरं आणले ते बघा कसलं नुसतं हिरवगार आहे. हे अख्खं हिरवगार गावात खाते ते आपली मेंढरं. दादा मग कसं काय चारा झालाय का?
झालाय ना, झालाय ना.
हम्म दिवाळीला इथंच मेंढ्या असतात ना?
दिवाळीला इथंच असते त्या पडकानी. आणि
हां तर बघा कसं चा
आता बरेच दिवस झाले इथं आलो नव्हतो.
किती दिवस तरी
अरे बरेच दिवस झाले इथं आलो नव्हतो आणि दुसरं खाण कोणाचं आलं नाही, त्याच्यामुळे हे वाढलं इथं.
चांगला चारा झालाय.
चांगलं झालं गडीभर आलो इकडं प फिरत फिरत, पण बरं झालं या पडकातनं चारा आहे चांगला.
हां चारा चांगला झालाय मित्रांनो. हो का मी तुम्हाला दाखवले ना, लय चारा झालाय. आमचीच मेंढरं आले ते पहिल्यांदी. आपलं दादा बघा आता वाड्यातनं मेंढरं बोलावते ते मित्रांनो. हे वाड्याला तर पाणी आहेच. दादा पाणी आहे का?
पाणी आहे ना वाड्याला.
भरपूर पाणी आहे मित्रांनो, म्हणजे असं बऱ्यापैकी आहे, भरपूर नाही. दादा मेंढरं बोलावते ते.
मोर वाड्याला पाणी असल्यामुळं आपला दादा हिथनंच वर येते ते, हिथनं वावरात काढायची म्हणलं. आता वाड्याला पाणी आहे काय?
पाणी आहे ना डावात मोठं ते पाणी.
लय पाणी होय, लय पाणी आहे, त्याकरता हिथनंच आपली मेंढरं वर काढली मित्रांनो. तर मित्रांनो टिपी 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 पाऊस चालू झालेला आहे. या पाण्यात बघा, हे पाण्यात असं पडणाऱ्या टिपक्यावरनं कळतं आपल्याला. असं असं पाऊस पडतोय ते आता मला कळतंय पाऊस पडतोय, तुम्हाला काय दिसत नसेल, पण तुम्ही आपल्या ह्या पाण्यातलं टिपकं बघा. या असं जवळजवळ तास दीड तास झालं झिम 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 पाऊस चालू आहे आपल्याकडं. मित्रांनो इथं एक पेरूचं झाड आहे, तर आपल्याला पेरू गावतोय का बघूया. हे बघा सगळं पेरूचं झाड आहे. तर या ठिकाणी एक पेरू आहे बघा, कस काय थोडासा कच्चा आहे, असं नॉर्मल पिकलेला आहे, बऱ्यापैकी कच्चाच आहे, पण अजून आपण एखादा पिक्का बघू आपल्याला खायला. तर मित्रांनो पिक्का पेरू हो का, ह्या इथं वर आहे मित्रांनो, दिसेना एवढं. पेरू आहे पण तुम्हाला पेरू काढल्यावर दाखवतो हो का इथे. ते आपल्या ह्या मोबाईलमध्ये एवढी क्वालिटी येत नाही त्याकरता. तर मित्रांनो फायनली आपल्याला पिक्का सुद्धा पेरू गावलेला आहे. हो का, कसं काय पिवळा धमुके का नाही, ह्यो पिक्का पेरू गावलाय. आता या पिक्क्या पेरूला खाऊन बघू कसं काय लागतोय. बघा लाल आहे आतनं लाल मित्रांनो, हो का, अख्खा लाल पेरू आहे मित्रांनो. आणि हा लाल पेरू बारीकच आहे, पण खायला इतका गोड आहे ना, लय गोड. हे जे विमान दिसतंय का तुम्हाला, तर हो का मित्रांनो हे जे विमान आहे ना विमान, हे मी विमानाला काय झालं काय माहीत, तेव्हा मी इन्स्टाला एक रील बघितली होती, म्हणजे इंस्टाग्रामवरती रील आलती आणि ह्या विमानाला एक खूप मोठा असा ट्रक घेऊन चालला होता आणि त्या रीलच्या वरती गाणं जोडलं होतं आणि कॅप्शन काय लिहिलं होतं माहिती आहे का, खूप मोटिवेशन कॅप्शन होतं मित्रांनो, मोटिवेशनल. तर त्या कॅप्शनमध्ये लिहिलं होतं, जो जास्त हवेमध्ये चालतो, जो जास्त हवेमध्ये चालतो त्याला एक ना एक दिवस तरी जमिनीवल्या जमिनीचा आधार घ्यावाच लागतो. म्हणजे जो हवेतनं जातो त्याला जमिनीचा आधार तरी आधार एक ना एक दिवस तरी घ्यावा लागतो. आणि असंच म्हणजे नाही का, लय माणसं पैसा पाणी आला की लय घमंडमध्ये असतात, तर त्यांचा घमंड बिमंड एक ना एक दिवस तरी नक्कीच उतारतो.
बाबा या विहिरीमध्ये कोकरं पडलं होतं दिवाळीला.
दिवाळीला होय, कसं काय?
हा का मेंढरं थांबली लई आलं होतं आणि काय तो त्या दगडापासून खाली मग पळत बावला लावला, इथून दोरी आणली या पुढच्या शेडमधून.
हां पाठीमाग तर हो का ह्या शेडमधनं मित्रांनो.
तंकुसाची दोरी आणली, मला वर येता येईना, बळ बळ कोकरं काढलं कस तरी उतारलं त्या जाळे हो की आता गोलेड्या जाळ्या दिसतात, अशा जाळ्या होत्या.
हां तर मित्रांनो ह्या विहिरीला असं जे कडनी जाळी आहे ना, आखी विहीर ह्या यालांनी लिपली होती आणि ते असंच कोकरं मोरं मोरं चराय गेलं असं ना.
हा आणि ते प- हे दिसतंय का आता आड्याला ते वाट, त्या वाटाच्या वर पाणी होतं, आता पाणी आटलं या.
हा
वाट.
तर पाणी मित्रांनो त्या पायऱ्यांच्या तिथवर, ते लोखंडे खाली तिथवर होतं काय दादा?
हा आणि मग कसं तरी बळ बळ वर येऊन मला कस तरी झालं, मला काहीच कळाना, हातन बितन माझं नुसतं हे झालं,
हो का, या लोखंडापर्यंत. हा, वयाच्या मानाने खाली दोरीने जाणं वर येणं सोपं नाही.
वजाच्या झाला ना त्याच्यामुळं.
हा
आणि काय बाबा बळ बळ काढलं, काय तुला सांगायचंय, लय अवघड आहे.
तर मित्र हा मग काय मित्रांनो आपलं लय अवघड असते. तर मित्रांनो रस्त्याचं काम चाललंय गाड्यांमुळं ना या रस्त्याला कसले चिकचिक झाले बघा. ही हे असं पावसात हे असल्या रस्त्यातनं गाड्या हळू चालवायच्या असतात, एखादं घसरून पडायचं चान्स लय असते तिथे. मामा कस काय पाऊस आहे मग? पाऊस कस काय लय आहे ना?
पाऊस लय आहे.
तर आपली मेंढरं चालल्या ते जाता जाता गावलेलं आपल्याला ते मामा. आपलं लक्ष्मण भाऊ यांनी लय मदत केली आपल्याला मेंढर हवीत नाही यातनं काढाय. काय चाललंय मग?
काय नाही बरं आहे.
पाऊस कस काय म्हणतोय?
हा पाऊस लय.
हा सात आठ दहा दिवस झाले लय पाऊस पडतोय मित्रांनो. इथं खालनं हवे होती ना तेव्हा आपली मेंढरं इकडे तिकडे काढाय लक्ष्मण भाऊंनी आपल्याला लय मदत केली ती. कस काय मग काय चाललंय?
चप्पल इथे चालली.
<laughs> चप्पल होती काय आणि परत चिखल लागेल की.
लागू दे लागू दे.
हा तरी बी पाणी नासवायचं म्हणावा.
हा
हा
नाही झोपायचं नाही, मोबाईल बघायचा आहे.
मग काय करायचे आता? आणि शर्ट कोण बांधायचं?
मी नाही
तू नाही बांधणार होय आज? <laughs> तर मित्रांनो आज दिवसभर पाऊस येतोय त्याकरता आपलं पालबिल दिलेलं आहे. एवढाच मग कसं काय पालात ना उठला का नाही आज? निघलेला होय. तर पाल बघा, पाल बिल दिलेली आहेत. आता आपली मेंढरं बी वाड्याला आल्या ते. दादा करडो आणाय गेले ते या तो का पडेल करडो आणत्या ते. म्हणजे शेळीला करडो मिळवलंय दादांनी आपल्या. शिकलं शिकलं प्यायला शिकलं, तर त्याला कळायला लागलं सड खाली बराबर पिलं पाहिजे. त्याचा सड बघा किती खाली लांबला या, एवढा सड खाली गेलाय त्यामुळं फार वाकून पिते वाकून. दिवसभर भूक लागली असेल त्याला, घरीच होतं त्यामुळं पार कसं पिते बघा. आई काय चाललंय?
चपात्या करते ना.
आपली आई चपात्या करते. स्वयंपाक चाललाय काय?
हा
आईचा स्वयंपाक चाललाय मित्रांनो, चपात्या बनवते आपली आई. आज दिवसभर पाऊस आहे ना?
आज दिवसभर पाऊस होतो.
दिवसभर पावसामुळं पालबीला आपलं देऊन ठेवले आईने टाकाटक. मेंढरं बी पोचले ते वाड्याला. तर मित्रांनो आजचं आपलं दिवसभराचं मेंढराकडचं वातावरण होतं. आपण मेंढरी कुठं चारली, कसं चारली आणि आपण संपूर्ण मेंढरा मागचं याचं वातावरण दाखवलं तुम्हाला. तर आजचा आपला ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.